हरि ओम. हरि ओम. मी अमर आत्माचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
सगळ्यांनी म्हणायचं मोठ्याने.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
आवाज, आवाज.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मला गुरुकृपेने
मला गुरुकृपेने
ज्ञान, भक्ती, वैराग्य, षडसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
ज्ञान, भक्ती, वैराग्य, षटसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झालेली आहे.
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
षडसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
षटसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
षडसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
षडसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत.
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 माझे शिक्षण, नोकरी, व्यवसाय उत्तम सुरू आहे.
माझे शिक्षण, नोकरी, उद्योग, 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 व्यवसाय उत्तम सुरू आहे.
माझे सर्वांसोबत चांगले नातेसंबंध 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 आहे.
माझा परिवार सुखी व समाधानी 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 आहे.
माझी गुरुसेवा नित्य नियमाने चालू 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 आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी अत्यंत भाग्यवान, धनवान व ऐश्वर्यवान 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 आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
मी अमर आत्म्याचा अंश आहे. मी शिवस्वरूप चैतन्य आत्मा आहे.
ओम ओम ओम.
ओम ओम ओम.
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
षड संपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
षटसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
षड संपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
षटसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
मला गुरुकृपेने ज्ञान, भक्ती, वैराग्य,
षड संपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
षटसंपत्ती व मोक्षाची प्राप्ती झाली आहे.
माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत.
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 माझे शिक्षण, नोकरी, उद्योग, व्यवसाय उत्तम सुरू आहे.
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 माझ्या सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझे सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझ्या सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझे सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझे सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझे सर्वांसोबत चांगले नातेसंबंध आहे.
माझा परिवार सुखी व समाधानी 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 आहे.
माझी गुरुसेवा नित्य नियमाने चालू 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 आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी माझ्या सर्व ऋणातून व पितृ ऋणातून मुक्त झाले आहे.
मी अत्यंत भाग्यवान, धनवान व ऐश्वर्यवान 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 आहे.
या क्षणापर्यंत अनंत जन्मामधून
या क्षणापर्यंत अनंत जन्मामधून माझ्याकडून जाणते अजाणतेपणे
माझ्याकडून जाणते अजाणतेपणे स्वतेज, अंडज, उद्भिज
स्वतेज, अंडज, उद्भिज आणि जरायू या चारही योनीमधील
आणि जरायू या चारही योनीमधून ज्या ज्या जीवांच्या बाबतीत अपराध घडला आहे,
ज्या ज्या जीवांच्या बाबतीत अपराध घडला आहे,
त्या सर्व जीवांची मी क्षमा मागते.
त्या सर्व जीवांची मी मनापासून क्षमा मागते. मला क्षमा करा.
मला क्षमा करा.
मला क्षमा करा.
आता या क्षणाला माझ्या मनात कोणाविषयी राग, द्वेष, संताप नाही.
आता या क्षणाला माझ्या मनात कुणाविषयी राग, द्वेष, संताप नाही.
मी सर्वांना क्षमा केली आहे.
मी सर्वांना क्षमा केली आहे.
या क्षणाला ते सारे जीव
या क्षणाला ते सारे जीव जिथे असतील तिथे त्या सर्वांच्या आयुष्यात
जिथे असतील तिथे त्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान
सुख, शांती, समाधान, संपूर्ण आरोग्य,
संपूर्ण आरोग्य आर्थिक, शारीरिक, मानसिक ऐश्वर्य
आर्थिक, शारीरिक, मानसिक ऐश्वर्य
तसेच या विश्वातील जे जे त्यांच्या कल्याणासाठी असेल
तसेच या विश्वातील जे जे त्यांच्या कल्याणासाठी असेल
ते सारे त्यांना प्राप्त झाले आहे.
ते सारे त्यांना प्राप्त झाले आहे.
अशी मी त्यांच्यासाठी
अशी मी त्यांच्यासाठी
ईश्वरचरणी प्रार्थना करते.
ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी त्यांना आशीर्वाद देते.
मी त्यांना आशीर्वाद देते.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
मी स्वतःला क्षमा केली आहे.
मी स्वतःला क्षमा केली आहे.
मला आशीर्वाद देते.
मी मला आशीर्वाद देते.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
या क्षणापर्यंत अनंत जन्मामधून माझ्याकडून जाणते अजाणतेपणे
या क्षणापर्यंत अनंत जन्मामधून माझ्याकडून जाणते अजाणतेपणे
स्वतेज, अंडज, उद्भिज
स्वतेज, अंडज, उद्भिज आणि जरायू या चारही योनीमधील
आणि जरायू या चारही योनीमधून ज्या ज्या जीवांच्या बाबतीत अपराध घडला आहे,
ज्या ज्या जीवांच्या बाबतीत अपराध घडला आहे,
सर्व जीवांची मी मनापासून क्षमा मागते.
त्या सर्व जीवांची मी मनापासून क्षमा मागते.
मला क्षमा करा.
मला क्षमा करा.
आता या क्षणाला माझ्या मनात कोणाविषयी
आता या क्षणाला माझ्या मनात कोणाविषयी राग, द्वेष, संताप नाही.
राग, द्वेष, संताप नाही. मी सर्वांना क्षमा केली आहे.
मी सर्वांना क्षमा केली आहे.
या क्षणाला ते सारे जीव
या क्षणाला ते सारे जीव जिथे असतील तिथे तिथे त्या सर्वांच्या आयुष्यात
जिथे असतील त्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान
सुख, शांती, समाधान, संपूर्ण आरोग्य,
संपूर्ण आरोग्य आर्थिक, शारीरिक, मानसिक ऐश्वर्य,
आर्थिक, शारीरिक, मानसिक ऐश्वर्य, तसेच या विश्वातील
तसेच या विश्वातील जे जे त्यांच्या कल्याणासाठी असेल,
जे जे त्यांच्या कल्याणासाठी असेल,
ते सारे त्यांना प्राप्त झाले आहे.
ते सारे त्यांना प्राप्त झाले आहे.
अशी मी त्यांच्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
अशी मी त्यांच्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी त्यांना आशीर्वाद देते.
मी त्यांना आशीर्वाद देते.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
मी स्वतःला क्षमा केली आहे.
मी स्वतःला क्षमा केली आहे.
मी मला आशीर्वाद देते.
मी मला आशीर्वाद देते.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
तेजस्वी भव, ओजस्वी भव.
या क्षणापर्यंत
या क्षणापर्यंत
ओम ओम
ओम ओम
ओम ओम.
ओम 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 ओम.